विषय अत्यंत खालच्या पातळीवर त्या ठिकाणी बोललेले आहेत. एक सत्ताधारी पक्षाचे प्रवक्ते असलेले, ज्यांची सत्ता या केंद्र शासनामध्ये आहे, असे प्रवक्ते आमच्या विरोधी पक्षनेत्याला जर जाहीर डिबेटमध्ये जर आपल्या तुमच्या छातीमध्ये आम्ही गोळ्या घालू असं जर वक्तव्य करत असेल तर आपण बघू शकता. काल जे आपण टीव्हीवर डिबेट दरम्यान आपण बघितलेलं आहे, भारतानंच नव्हे तर संपूर्ण जगानं ही डिबेट बघितलेली आहे. त्याच्यामध्ये तिथले केरळमध्ये भाजपचे प्रवक्ते पिंटू महादेवन नामक त्यांनी त्या डिबेटमध्ये असं सांगितलंय की राहुल गांधीला आम्ही गोळ्या घालू. जर सत्ताधारी पक्षाचे जर प्रवक्ते अशा प्रकारचं वक्तव्य जर करत असतील, ते देशाचे लोकसभेचे सन्माननीय विरोधी पक्षनेते माननीय आमचे नेते राहुलजी गांधी यांच्याविषयी जर असं वक्तव्य करत असेल तर भारताची लोकशाही कोण्या दिशेने जात आहे आपण सर्व जगानं बघितलेलं आहे. भाजपची वरचीवर जी दडपशाही आहे, नेत्याविषयीची बोलण्याची भाषा आहे, ती दादागिरीच्या दिशेने जाताना आपल्याला संपूर्ण बघायला मिळत आहे. कारण माननीय राहुलजी गांधी मागच्या 5-6 महिन्यामध्ये त्यांनी जे वोट चोरीचे प्रकरण संपूर्ण देशामध्ये बाहेर काढत आहेत, त्यामुळं मला वाटते की भाजपच्या पायाखालची जमीन सरकत आहे आणि लोकांमधली जी तीव्रता आहे भाजपप्रती वाढत आहे. म्हणून अशी वक्तव्य जाहीर करणे आणि एक आमच्या नेत्यांना अशी गोळ्या घालण्याची भाषा करणे हे खरं तर निषेधीय आहे. आणि आम्ही आज सर्व नांदेडच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन इथं निवेदन दिलेलं आहे की पिंटू महादेवनला लवकरात लवकर शासनानं अटक करावं, कारवाई करावी, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन यापुढे या ठिकाणी उभारण्यात येईल.